Dainik Aasha प्रस्तुत पब्लिक की आवाज. दुरुस्ती, या व्हिडिओमध्ये करण घुले या नावाचा चुकीचा उल्लेख किरण घुले असा करण्यात आला आहे. यामुळे होणाऱ्या कोणत्याही गोंधळाबद्दल आम्ही क्षमा मागतो. शुक्रवार 7 जून रोजी नेवासा नगर पंचायतीवर हंडा मोर्चा काढण्यात आला. त्याचे नेतृत्व डॉक्टर किरण घुले व आम आदमी पार्टी नेवासा सदस्य संदीप आलवने, अब्दुल करीम सय्यद, सलीम सय्यद आणि भाऊसाहेब वाघ, विठ्ठल मैंदाड, मनोज पारखे, समर्पण फाउंडेशन यांनी केले. हंडा मोर्चा बाबत 5 जून रोजी नेवासा येथील नागरिकांनी नगरपंचायतला निवेदन दिले होते.
पाणी 10 दिवसाला पाणी आम्हाला येत असतं. 10 दिवसाच्या पुढं पाणी आम्हाला पाणी सुद्धा येत नाही. एक एक दिवशी 15 दिवसाला सुद्धा पाणी येतं. त्याच्यामुळं आम्हाला पाण्याची सोय करावं. जुलाब उलट्या पाण्यासाठी आम्हाला जुलाब सुद्धा उलट्या होत्यात. लहान लहान बाळं असतात आमच्या घरी, ते पाण्याच्यासाठी आम्हाला स्वच्छ पाणी पाहिजे, फिल्टरचे पाणी पाहिजे आम्हाला. एवढं पाण्याचं एवढं विनंती करतो मी, एवढं बोलते शब्द.
या आपल्याला ज्या अडचणी पाण्यामुळे आहेत त्या इथं स्पष्टपणे मांडा. पुढे या आणि पुढे या, पुढे या, पुढे या.
सारं गटरीचं पाणी येतं, गटरीचं पिवळं चटक पाणी, तसंच प्यायचं. ते हंडे बिंडे आणायचे होते दाखवायला, पण ते नाही घेऊन आलो. नुसतं गटरीचं पाणी एकदम घट्ट जसं याच्यावानी, आपलं गढूळ पाण्यावानी. काय मला तर एवढं बोलता येत.
ग्रामपंचायत काय करते? आमच्या गाय गरीबाकडे अजिबात लक्ष देत नाही. हा, आणि प्रत्येक गोष्टीला मागायला येतात आमच्या दारात. मग आमची दखल कोण घेईन? आमची दखल घ्यायला पाहिजे ना काहीतरी. अजिबात दखल घेत नाही आमचे. मेले काय जगले काय, काय झालं म्हणून. तुम्ही दखल घ्यायला एवढ्या मोठे माणसं कशाला नेमलेले? मग आमच्याकडे पाहायला नको का? हा, आम्हाला पाणी गढूळ येतं, आमचे लेकर बाळ आजारी पडत, आमचे लेकर दुखण्याचे पडते, आम्ही दवाखान्यात घेऊन पळतो. मग तुम्ही पैसे देता का आम्हाला? रोज मोलमजुरीला जावं लागत. मग ह्या पाण्यासाठी आम्ही का घरीच बसायचं का? हा, संध्याकाळी धान्य आणून आम्ही खाणारे गरीब माणसं. मग दवाखान्याची भरती करायची का कामाची भरती करायची आम्ही, सांगा ना. हा, आमची दखल घेणार कोण आहे? आम्ही आता पाण्यावर आलो तर आमचं पाणी टायमाशीर सुटलं पाहिजे, चांगलं पाणी सुटलं पाहिजे आणि नियमानं पाणी आम्हाला दिलं पाहिजे.
हा, कधी 6 वाजता सोडते, कधी 7 वाजता सोडते. मग पाणी कुठून प्यायचं? आम्ही खारं पाणी पिऊ राहिलो आता सध्या. हा, त्याला लाईट राहत नाही सोयीची, त्याला काही राहत नाही. मग आम्ही काय गरीब, काय गरिबांना काय करायचं? हा, आज तुमच्या पुढं आमचं मान्य नाही मान्य तर तुम्ही नाही मान्य करीत तर मग तुम्ही आमच्यापर्यंत येऊ नका, आमच्यापर्यंत तुम्ही आम्ही येऊ नका. आमची काय परिस्थिती होईल ते आम्ही पाहून घेऊ. हा, दारात उभे करणार नाही आम्ही आता. भाऊ तुमच्या देखत सांगते मी. हा, आमच्या दारात आम्ही उभा करणार, काय होईल ते पाहून घेऊ आम्ही. हा, आमची दखल तुम्ही घेत नाही, मग तुमचा मोठेपणा आम्हाला काय कामाचा?
आपल्या गंगानगरमध्ये मत मागायला यायचंच नाही कोणी.
हा.
नगरपंचायत प्रमुख बैठकीला गेल्यामुळे नगरपंचायतचे सदस्य आणि महावितरणचे एक सदस्य लोकांशी संवाद साधत होते आणि त्यांचे अडचणी ऐकत होते.
परिस्थिती अशी, सगळे मजूर लोक आहे आमचे, लक्ष्मीनगर, गंगानगर, मारुतीनगर, अख्खे मजूर लोक. बाया आमच्या कामाला जात्या कपाशी लावायला, तिथून येत्या 7ला आणि तिथून पाण्याला भांडे घेऊन त्यात ज्ञानेश्वरीला जात्या, तिथून 2-2 भांडे 3-3 भांडे आणत्यात. आणि स्वयंपाक करायला किती टाईम होत, 9-10 लेकरं बाळं उपाशी झोपतात आमची. हां, आणि मग तिथून पुढं ते स्वयंपाक करायचा आणि खायचं आणि मग झोपायचं. काय आलं ते लोकांना करत कदर नाही इडं. कितीक वेळेस सांगितलं पाणी नाही म्हणून. आता आम्ही हलू शकत नाही. आमच्या लेकरा बाळाला ना आम्हाला पाण्याच्या निकालाच पाहिजे तरच आम्ही इथून हलणार नगरपालिकामधून. आमची इतकी परिस्थिती बेकार आहे पाण्या वाचून. आमच्या लेकरा बाळासुद्धा आम्ही बोलून घेणार इथं आणि आमची सोय करायची सगळ्यांची. किती हाल आहे आमच्या पाण्या वाचून. हा, अजिबात किती बाऱ्या सांगून सुद्धा यांना अजिबात कदर नाही आहे जीवनाची. कसं जगायचं गरिबांना? आम्ही काय विकत घ्यायला पाणी घ्यायला आमची ऐपत आहे का? हां, मग पाणी आम्हाला पाणीच पाहिजे तरच आम्ही इथून हलणार आहे. आमची परिस्थिती लय कठीण आहे, आम्ही अजिबात तिथून हलणार नाही. आमची सगळे आम्ही मजूर लोक आहे, लक्ष्मीनगर, गंगानगर आणि मारुतीनगर. पाण्या वाचून एकदम आम्ही कळकळ करतोय. हां.
किती वाजता आलेलो आहे आपण? 11:30ला आलेले. मग त्यांनी यायला पाहिजे ना, एवढे त्यांचे कामं सोडून आम्ही इथं येऊन बसलेलो आहे ना, आम्हाला पाण्याची अडचण आहे ना, मग त्यांनी यायला पाहिजे ना. मग आज किती किती दिवस झाले पाण्याची आम्हाला अडचण आहे, तर सांगून सांगून आम्हाला कटाळा आला. आज शेवटी आम्ही इथं आलो पाण्यासाठी. हा बोला.
हो. बोलायचं तरी काय त्याच्यात, आपला पाण्याचा विषय. हा, पहिल्या दिवशी काय म्हणतात, आपण जरा विचारलं का पाणी सोडणार का, हा संध्याकाळी येणार. संध्याकाळी आले म्हणजे त्याला विचारलं का कधी सोडणार, म्हणते उद्या सकाळी. असं करून करून 4 दिवस होतात पाण्याला. 4 दिवसाचं जरी पाणी असलं तर निदान 5व्या दिवशी तर पाणी यायला पाहिजे ना. 5व्या दिवशी सुद्धा पाणी येत नाही. आणि असं की ते एवढा पाऊस वरून पडू राहिला, पाणी प्यायला पाणी नाही आहे इथं. पाऊस तर पडतोय पण पाणी आहे का प्यायला? आणि दुसरी गोष्ट, घंटागाडी येते, घंटागाडी का येते? आम्ही केरं फेकलं का तिकडं खाला काढता घंटागाडी येते, तवर इकडंच घंटा आली ते कुठं इकडंच, हा गावातच घंटा आली तिंडा येत. आणि मग म्हणतात हाय का कचरा, हा हाय का म्हणतात कचरा. आम्ही म्हणलं का आम्ही आता फेकून आणि त्याला रोडला जर म्हणलं काय कचरा तुम्ही भरता तरी ते पण भरीत नाही कचरा. ते म्हणतात आमच्या खोरण गमिलच नाहीये, मग आम्ही द्यायचा का त्याला खोरं गमिलं? आमचा पाण्याचा इथं तर कितका प्रश्न उठत आहे, पाण्याचाच प्रश्न नाहीये, सगळे प्रश्न उठत आहेत. आमच्या घरात एवढा दराडात इकून माणूस इथं जर जेवायला बसला तिकडं माणूस दिसतो. आणि ते मत आम्हाला पण अधिकार आहे बोलायचं, कारण त्याचा पण अधिकार आहे ना आम्हाला, तर आमचा पण अधिकार आहे. आम्ही मतदान करतो ना, अधिकारसाठीच करतो, त्याला बोलायसाठीच करतो ना. एकदा मतदान झालं म्हणजे विषय संपून जातो. मी माझे 2 शब्द बोलून धन्यवाद.
चार बारे येते, मतदान झाले का कोणी येते.
नगरपंचायत प्रमुख दुपारी 3 वाजेपर्यंत बैठकीतून आले नव्हते आणि महिलांनी अन्न न खाता बराच वेळ वाट पाहिली होती, म्हणून डॉक्टर किरण घुले आणि संदीप आलवणे यांनी त्यांच्यासाठी जेवण्याची सोय केली.
आज या ठिकाणी नेवासा नगरपंचायतच्या विरोधात चालू असलेलं पाणी मिळण्यासाठी चालू असलेलं हे आंदोलन आत्तापर्यंत या ठिकाणी एकाही अधिकाऱ्याने याची दखल घेतलेली नाही, तरी याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे या आंदोलन चालू असताना या नगरपंचायतचे जे 17 नगरसेवक निवडून गेले त्यातील एकही नगरसेवकांनी या ठिकाणी येऊन चक्कर मारलेली नाही किंवा चौकशीसुद्धा केलेली नाही, त्याचाही या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे नगरपंचायतमध्ये अधिकारी येतील जातील, भ्रष्टाचार करतील व आपल्या तोंडाला पानं पुसून जातील, परंतु या ठिकाणी ज्या दोन पक्षांनी 5 वर्ष अडीच अडीच वर्ष या ठिकाणी सत्ता भोगली ते आजी माजी आमदार वास्तविक पाहता ही त्यांचीही जबाबदारी आहे. नेवासा शहराला पाणी मिळवून देणं, त्यांना वेळच्या वेळेवर पाणी देणं ही जबाबदारी त्यांचीसुद्धा आहे. ते सुद्धा नेवासा शहराकडं दुर्लक्ष करतात, त्याचाही या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. व या ठिकाणी जोपर्यंत अधिकारी आमची मागणी पूर्ण करत नाही तोपर्यंत या ठिकाणी मुक्काम करण्याची वेळ आली तरी चालेल, परंतु या ठिकाणी आम्ही हलणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेवाशाचा पाणी प्रश्न हा गेल्या 1.5 वर्षापासून अतिशय गंभीर स्वरूपाचा बनला आहे. नेवाशाच्या आजूबाजूला नद्या या पाण्यानं तुडुंब भरलेल्या आहेत. नेवाशाला पाणी पुरवठा करणारा बंधारा हा तुडुंब भरलेला आहे. जायकवाडी धरणामध्ये पाण्यासाठी आरक्षित पाणी, पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित पाणी शिल्लक आहे. असं असतानाही नेवासकर नागरिकांना शहरामध्ये 8-8 दिवस पाणी मिळत नाही. उपनगरामध्ये तर आणखीन भयानक परिस्थिती आहे. उपनगरांमध्ये पाणी महिना महिना त्या लोकांना नगरपंचायतचं पाणी माहीत नाही. अशा अवस्थेमध्ये नगरपंचायतची जी व्यवस्था आहे पाणी पुरवठा करणारी, ही अतिशय गलथान आणि बेजबाबदार पद्धतीनं काम करत आहे. वेळोवेळी या लोकांना सांगूनही यांनी त्यांच्या कामकाजात सुधारणा केली नाही आणि या त्यांच्या बेमुरवतखोर धोरणाला कंटाळून या ठिकाणी आज महिलांनी उत्स्फूर्तपणे या त्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी धरणं आंदोलन आणि ठिय्या आंदोलन केलं. आणि त्या ठिय्या आंदोलनामध्ये सुद्धा अधिकारी फारसे जबाबदारीनं किंवा गांभीर्यानं बोलताना दिसले नाही. म्हणून महिलांनी अतिशय ठाम निर्धार करून या ठिकाणीच अधिकारी येईपर्यंत बसून राहण्याचा निर्णय घेतला आणि त्याबरोबरच त्यांनी त्यांचं दुपारचं जेवणही या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांच्या दालनातच केलं. त्यानंतर हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी म्हणून या ठिकाणी नगरपंचायतच्या पाणीपुरवठा विभागानं ज्या भागातून या आंदोलक महिला आल्या आहेत त्या भागामध्ये नळाचं पाणी, पिण्याचं पाणी सोडण्याचा एक डाव आखला, परंतु महिलांनी पाणी भरायला जाण्यास ठाम नकार दिल्यानंतर त्या ठिकाणी ते पाणी बंद करण्यात आले. आणि अशा प्रकारे आता मुख्याधिकारीसुद्धा राहुरी इथेच बसून होते. आंदोलनाची त्यांना पूर्वकल्पना होती. काल आमच्याबरोबर त्यांची सविस्तर बातचीत झालेली होती. त्यामुळे त्यांनी सकाळीच आंदोलनाला या ठिकाणी सामोरं जाणं गरजेचं असताना ते कुठल्या तरी कामाचं निमित्त सांगून राहुरी इथंच बसून राहिले आणि महिलांच्या निर्धारापुढं आता मुख्याधिकाऱ्यांना झुकावं लागलं आणि त्यांना या प्रश्नाची उकल करण्यासाठी, या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी या ठिकाणी थोड्याच वेळात मुख्याधिकारी पोहोचत आहेत. आणि त्यानंतर हे आंदोलन महिलांचं, आंदोलक महिलांचं जर त्यांच्या उत्तरावर समाधान झालं तर हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्यात येईल, अन्यथा महिलांचा या ठिकाणी रात्री मुक्काम करण्याचाही निर्धार आहे. जोपर्यंत त्यांना पाण्याची शाश्वत सोय या ठिकाणी होत नाही तोपर्यंत महिला या ठिकाणी थांबणार आहेत. आणि खरं पाहता वस्तुस्थिती अशीच आहे की नगरपंचायतला मूलभूत सुविधा म्हणून त्यांना पाणी पुरवणं गरजेचं आहे. नागरिकांना पाणी जर देऊ शकले नाहीत तर त्यांनी येनकेन प्रकारे पाणी द्यावं. त्यांच्या अडचणी सांगून काही महिलांचे किंवा नागरिकांची तहान भागणार नसते. म्हणून नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना जर समजा पाणी योजनेत काही बिघाड झाला किंवा महावितरणच्या लाईटमुळे काही दुरावस्था झाली तर त्याकडे न पाहता टँकरने का होईना या ठिकाणी पाणीपुरवठा प्रभागांमध्ये केला जावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि नियोजनात जो ढिसाळपणा आहे तो दूर करून पुन्हा अशा प्रकारचे आंदोलन करण्याची वेळ येऊ नये याचीही जबाबदारी नगरपंचायत प्रशासनानं घ्यावी, असे आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं अतिशय आग्रहानं त्यांना सांगतो आहे, बजावतो आहे. आणि याच्यात पुन्हा जर कसूर दिसली तर याहीपेक्षा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याची आमची नक्कीच तयारी राहील. धन्यवाद. नगरपंचायतचा गलथानपणा आहेच, याबद्दल तेही आंदोलकांशी सहमत राहिले. महावितरण कंपनीने ज्या पद्धतीने कार्यपद्धती सुधारायला पाहिजे त्या पद्धतीने सुधारणा होत नाही, यावरही सर्व आंदोलकांचे एकमत झाले. आणि या सर्व परिस्थितीला सुधरवण्याकरता म्हणून एक निश्चित कार्यक्रम असा आखण्याची या ठिकाणी आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले. आणि शहराचा पाणीपुरवठा हा सुरळीतपणे शहरी भागासाठी 2 दिवसातून एकदा 45 मिनिटे पाणी दिले जाईल आणि उपनगरांसाठी 3 ते 4 दिवसातून एकदा जशा पद्धतीनं वीज पुरवठा होईल त्या पद्धतीनं पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन, लेखी आश्वासन या ठिकाणी मुख्याधिकारी यांनी दिले. त्याचबरोबर त्यांनी हेही स्पष्ट केले की जर जास्त दिवस पाण्या पुरवठ्यामध्ये विस्कळीतपणा आला तर त्या प्रभागांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जाईल. अशा प्रकारे या आंदोलनाचा या ठिकाणी आम्ही स्थगित करण्याची घोषणा या ठिकाणी करीत आहे. कारण शेवटी का होईना नगरपंचायत प्रशासन हे नागरिकांसाठी सकारात्मक पद्धतीने सामोरं गेलं, यामुळे आपण हे आंदोलन आता स्थगित करतो आहोत आणि नगरपंचायतकडे पुन्हा पाण्याच्या प्रश्नासाठी यावं लागेल अशी यावं लागणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.